आपल्याला कल्पना आहे की आता आपण नैसर्गिक शेती हा देखील एक विषय हातामध्ये घेतलेला आहे. आपल्याला साधारणपणे आपण बघतो की आपला उत्पादन खर्च जास्त आहे आणि तो सातत्याने वाढतच जातोय. आपल्या जमिनीची उत्पादकता कमी होते आहे, त्यामुळे मग अधिकाधिक त्याच्यामध्ये आपल्याला बाहेरचे इनपुट्स टाकावे लागतात, केमिकल्स टाकावे लागतात. कधी त्या ठिकाणी युरियाचा वापर जास्त होतो, कधी मायक्रोन्यूट्रिएंट्स जास्त वापरावे लागतात. अशा विविध गोष्टींमुळे उत्पादन खर्च वाढतो, त्या प्रमाणात उत्पादकताही वाढत नाही आणि त्या प्रमाणात आपल्याला जे काही पैसे मिळायला पाहिजे, जो बाजारभाव मिळायला पाहिजे तो बाजारभाव न परवडणारा होतो, कारण उत्पादकता आपली कमी आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या प्रश्नांवर नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण उत्तर शोधतो आहोत. एक मोठं नैसर्गिक शेतीचं मिशन हे आपण आता हातामध्ये घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये उत्पादकता वाढवणार आहोत आपण. उत्पादकता कुठेही कमी होणार नाही, पण उत्पादन खर्च मात्र अतिशय कमी करायचा अशा पद्धतीचं हे मिशन आपण तयार केलं आहे. आणि त्या दृष्टीने देखील पुढच्या काळामध्ये आपल्या सरपंचांनी जर हे मिशन हातामध्ये घेतलं तर Mahatma गांधीजींच्या स्वप्नातलं जो गाव होतं किंवा Rashtrasant तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून ज्या गावाची संकल्पना केलेली आहे किंवा गाडगेबाबांनी जे स्वच्छ गाव याचा विचार केलेला आहे, तशा प्रकारचं एक सर्क्युलर इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं एक समृद्ध गाव आपल्याला निश्चितपणे तयार करता येईल. त्याकरता आपल्याला प्रयत्न करावा लागेल.